हॅलो, नमस्कार. मी सविता. सविताज लाईफस्टाईलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे आणि तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. आज आहे गुरुवार आणि बरोबर चार वाजलेले आहेत आणि आपल्या व्हिडिओला सुरुवात झाली. आज माझे अकरा गुरुवार पारायणामधील चौथा गुरुवार आहे आणि आता त्या सेवेला मी सुरुवात करणार आहे. मग आता आपण स्वामी सेवेला सुरुवात करूया. चला, आता पूजा मांडलेली आहे मी. पूजा मांडली तुम्हाला दाखवते. ही आहे माझी पूजेची तयारी. अभिषेक करून आता मला मी हे बॅक कॅमेऱ्याने दाखवत आहे.
इथे मी स्वामींना अभिषेक घालत आहे. आता तुम्ही अभिषेक हा पंचामृताने पण घालू शकता, फक्त पाण्याने पण घालू शकता किंवा मग दूध, दही, मध, तूप आणि पाणी या पाच गोष्टींनी पण घालू शकता. मी आता इथे दूध, दही, मध आणि तूप आणि पाणी ह्यांनी अभिषेक घालून घेतलेला आहे. माझा अभिषेक वगैरे सगळं होस तर आयुष आला होता शाळेतून आणि नंतर त्याने ठेवला होता चहा.
अरे वा, आयुषने चहा आणलाय.
माझं हे सगळं उरकूस तर चहा त्याने घेऊन आला होता. मग आम्ही घेतला चहा.
आयुषने आणलाय चहा. आता पितोय आपण चहा. नंतर आपण आपलं च चरित्र पारायण करायला बसूया.
चहा पिऊन झाल्यानंतर मग मी बसलेली आहे पारायणाला. अगरबत्ती लावून घेतलेली आहे आणि पारायण सुरू केलेलं आहे. पारायण सुरू करताना सगळ्यात अगोदर स्वामी स्तवन घेतलेलं आहे. कोणतेही पारायण करताना किंवा देवपूजा करताना सर्वात अगोदर आपल्याला स्वतःला हळदी कुंकू आधी लावून घ्यायचं आहे आणि त्यानंतरच पारायणाला सुरुवात करायची आहे.
श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री कुलदेवताय नमः. श्री अक्कलकोट निवासी पूर्ण दत्तावतार दिगंबर यतिवर्य स्वामी राजाय नमः. ब्रह्मानंदनं परम सुखदं केवलं ज्ञानमूर्ति द्वंद्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमचलं सर्वधी साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुतं नमामि. श्री स्वामी चरित्र सारामृत अध्याय पहिला. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री कुलदेवताय नमः. श्री अक्कलकोट निवासी पूर्ण दत्तावतार दिगंबर यतिवर्य स्वामी राजाय नमः. ब्रह्मानंदनं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्ति द्वंद्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमचलं सर्वधी साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुतं नमामि. स्वामी समर्थ. श्री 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 स्वामी. चला, आता आपली सेवा झाली, दिवाबत्ती पण झाली आहे. उशीर झाला होता भरपूर, सात वाजले होते, म्हणून मी सेवा झाली की पहिली दिवाबत्ती करून घेतली आणि आता जात आहे स्वयंपाकाला.
किचनची पुढची खिडकी उघडल्यानंतर मला लगेच तुळशी मातेचं दर्शन होतं आणि दिवा लावलेला किती सुंदर दिसतोय त्यातून पहा मी तुम्हाला दाखवलेला आहे. आता इथे स्वयंपाकात मी मूग मुगाची भाजी बनवणार आहे आणि बाजरीच्या भाकरी बनवणार आहे आणि नैवेद्यामध्ये फक्त खीर बनवणार आहे, कारण थोडीशी आजारी असल्यामुळे जास्त स्वयंपाक काही मी केलेला नाही. स्वयंपाक पटकन होईल हे असंच पाहिलेलं आहे, कारण डोकं जास्त दुखत होतं आणि अंगात थोडासा ताप पण होता. त्यामुळे इथे मी चा स्वच्छ मूग धुवून घेतलेत आणि त्यानंतर त्यामध्ये पाणी टाकले, थोडंसं मीठ टाकले आणि तेल टाकून शिजायला टा ठेवून दिले. त्यानंतर बारीक शेवया घेतलेल्या आहेत. आपण ह्या घरी केलेल्या नाहीत, ह्या विकत आणलेल्या शेवया आहेत, पण परंतु एकदम बारीक अशी शेवया आहे, म्हणजे ही ना पूर्ण वि पाण्यामध्ये विरघळत पण नाही, आहे तशीच राहते आणि खीर छान होते. म्हणून सगळ्यात बारीक शेव मी बाजारातून आणली होती. आता सगळ्यात अगोदर पातेल्यामध्ये तो तूप टाकलेलं आहे थोडंसं आणि त्या शेवया थोड्याशा बारीक ही करून घेतलेल्या आहेत, चुरा करून घेतलेला आहे. त्यानंतर तो भाजायला टाकलेला आहे. आता या शेवया चांगल्या लाल जरी भाजून द्यायच्या. शेवया भाजून झालेल्या आहेत लाल जरी, त्या एका भांड्यात परत काढून घ्यायच्या आहेत. त्यानंतर तूप टाक घालून घ्यायचं आहे आणि तुपामध्ये मनुके आणि काजू बदामची फोडणी करायची आहे. काजू बदाम चांगले तळले की त्यानंतर त्यामध्ये दूध घालून घ्यायचं आहे आणि दुधाला एक उकळी काढून द्याय घ्यायची आहे. आता इथे मी बरोबर मोजून अर्धा लिटर दूध घातलेलं आहे. फोडणी पण चांगली तळलेली आहे. आता त्यानंतर वरून दूध घालायचं आहे. आता दूध घातल्यानंतर दुधाला चांगली उकळी येऊन द्यायची आहे आणि त्यानंतर शेवया टाकायच्या आहेत. दुधाला उकळी येते तोपर्यंत मी लागली भाकरी करायला. आता दुधाला पण चांगली उकळी आली, त्यानंतर मी घेतलेल्या आहेत त्यामध्ये शेवया घालून. आता या शेवया आपल्याला चांगल्या शिजवून द्यायच्या आहेत आणि त्यानंतरच त्यामध्ये साखर आणि विलायची पावडर घालायची आहे आणि एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीने आपली खीर तयार होते.
चला, एकीकडे आपली खीर पण शिजते आणि एकीकडे आपल्या भाकरी पण होत आहेत. मधून मधून खिरीला थोडं हलवीत राहायचं आणि खीर चांगली शिजल्यासारखी झाली की नंतर मग साखर टाकायची आहे आणि त्यानंतर विलायची पावडर टाकून परत एकदा एक उकळ काढून घ्यायची आहे. हे पहा, आपली खीर घट्ट अशी खीर तयार झाली. पहा, आपली खीर पण झाली आणि भाकरी पण झाल्या. त्यानंतर आता मी इथं देत आहे भाजीला फोडणी. भाजी पण मी इथे अगदी साधीच बनवलेली आहे. तेल, जिरी, मोहरी, लसूण आणि कांदा फोडणीला टाकलेला आहे. कांदा चांगला लाल जरीत परतून घेतलेला आहे. त्यानंतर त्यामध्ये टाकलेला आहे लाल तिखट. लाल तिखट टाकलं, थोडंसं परतून घेतलं की त्यात दिले मूग टाकून आणि थोडंसं त्यानंतर वरून शेंगदाण्याचं कूट टाकलं आणि भाजी उकळण्यासाठी ठेवून दिली. भाजी उकळत होती तोपर्यंत किचन आवरून घेतलं आणि त्यानंतर मग आरती, स्वामींची आरती करायची होती. इथे मी गणपतीची, स्वामी समर्थांची आणि दत्तांची आरती घेतलेली आहे. त्यानंतर मंत्रपुष्पांजली, जय जयकार आणि सद्गुरू प्रार्थना. प्रार्थना झाल्यानंतर कालभैरवाष्टक घेतलेला आहे आणि ऐक्य मंत्र घेतलेला आहे. आरती झाल्यानंतर सर्वांनी आरती घेतलेली आहे आणि त्यानंतर मग मी घरात पण आरती फिरवून आले. हा आहे दुसरा दिवस म्हणजे शुक्रवारचा दिवस. आता कालची मांडलेली पूजेची मला उत्तरपूजा करायची होती. देवपूजेला उत्तरपूजेला बराच वेळ लागणार होता, म्हणून मी काय केलं, सर्वात अगोदर स्वयंपाक वगैरे सगळं उरकून घेतलं आणि त्यानंतर मग या पूजेला लागलेली आहे. कारण कधी पण बाहेर जाण्याचं जाणाऱ्या माणसांचं आधी उरकून दिलं म्हणजे ते पण जातात आणि आपण पण निवांत असतो, नाहीतर मग त्यांची पण घाई आणि आपली पण घाई असते. म्हणून मी काय केलं, आधी डबा वगैरे सगळे बनवले, सगळ्यांना वाटं लावलं आणि त्यानंतर मग मी ही पूजा करायला बसलेली आहे. आता मी इथे सगळ्यात अगोदर दिवा लावून घेतला, अगरबत्ती लावून घेतली, हळदी कुंकू स्वतःला लावून घेतलं, स्वामींना गंध लावला आणि दर्शन घेऊन मग उत्तर पूजेला लागलेली आहे. उत्तर पूजा सगळी काढली, पाट वगैरे चौरंग सगळं उचलून ठेवलं आणि सगळं व्यवस्थित जिथले तिथं सामान ठेवलं आणि मग लागले देवपूजेला.
इकडे.
माझ्याकडे स्वामींची मूर्ती असल्यामुळे मी अभिषेक मला जमेल तसा रोज म्हणलं तरी घालते, पण एका दिवशी नाही जमला तरी काहीच हरकत नाही, मग मी नाही करत. परंतु ज्या ज्या दिवशी मला अभिषेकाला वेळ असतो, थोडा देवपूजेसाठी वेळ असतो जास्त, तेव्हा मी अभिषेक करत असते. आज पण मी स्वामींना अभिषेक करून घेतलेला आहे आणि देवपूजा अशी व्यवस्थित केलेली आहे. आज झाडांना फुलं भरपूर होते, त्यामुळे देवघरात फुलांना जागा पुरत नव्हती, एवढे फुलं आले होते. आणि गुलाबाचे पण भरपूर फुलं आले होते. हे पहा किती छान फुल फुलं उमललेलं आहे गुलाबाचं. असेच फुलं जवळजवळ मला बरेच लई सापडले, म्हणजे घेतले मी. पहा किती छान फुलं आहेत गुलाबाचे आणि ते स्वामींना वाहिले. ही फुलं आपल्याच गुलाबाच्या झाडाचे आहेत. चला मग आता रांगोळीला हळदी कुंकू वाहून घेतलंय आणि माझी देवपूजा पण झालेली आहे. पहा आता ही देवपूजा मी तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने दाखवत आहे. देवपूजा अशी छान आणि मस्त पा झाली की मनाला पण प्रसन्न वाटतं. आणि देवपूजा जर अशी झाली नाही किंवा फुलं वगैरे काही कमी असलं की मग मनाला हुरहुर लागून राहते. मला ना ती सवय झालेली आहे रोजची देवपूजा अशी व्यवस्थित अशी करायची. त्यामुळे देवपूजा जर चांगली झाली नाही तर मला करमत नाही.
आपली आता देवपूजा झाली आहे. आज आहे शुक्रवार. उत्तरपूजा वगैरे सगळं मी करून घेतली, देवपूजा पण करून घेतली, तुम्ही पाहू शकता. चला आता थोडंसं नाश्ता करून घेऊया, मग बाकीचं काम आवरूया. चला ताईंनो, आपण काय नाश्त्याला वेगळं काही करत नाही, चपाती आणि भाजीच नाश्त्याला असते. शाळा जर चालू असेल, शाळा असेल तर आपण चपाती भाजीच करतो आणि एखाद दिवशी जर शाळेला सुट्टी असेल तर त्यानंतरच मग मी वेगळा काहीतरी नाश्ता करते, पण रोजची भाजी चपातीच नाश्ता सगळ्यांना असतो. चला तर मग आता थोडंसं खाऊन घेऊया आणि मग बाकीचं आवरूया. नाश्ता वगैरे सगळा झाला आहे. आता आपल्याला फरशी पुसायची आहे, परंतु फरशीवर जे डाग आहेत आपले लक्ष्मी आतमध्ये घेताना, गौराई आत घेताना जे आपले हळदी कुंकवाचे डाग पडलेले आहेत, म्हणजे आपण जे ठसे उमटवले आहेत ते ते आता आज काढायचे आहेत. तर त्यासाठी मी आता एक लिक्विड वापरणार आहे आणि ते एक लावून एक पंधरा ते वीस मिनिट ठेवून नंतर मग हे डाग काढणार आहे. चला मग आता ते डाग मी तुम्हाला दाखवते आणि कसे काढायचे ते. हे पहा, हे आहे डाग. आता याच्यावर आपण ते लिक्विड लावून ठेवणार आहोत. हे पहा,
हे आहे एरियल लिक्विड, याने आपण हे डाग फरशीवरचे काढणार आहोत. असंच मी आता सगळ्या फरशीवर हे लिक्विड ओतून घेत आहे. त्यानंतर बघूया किती हे डाग आपले निघून जातात. त्यानंतर एका चमच्याच्या साहाय्याने ह्या डागांवर पूर्ण लिक्विड हे पसरून घ्यायचं आहे असं. हे पहा, हे लिक्विड मी असं लावून ठेवलेलं आहे. आता एक अर्ध्या तासाने आपण याला थोडंसं घासून पुसणार आहोत. हे पहा, आता दहा ते पंधरा मिनिट झालेले आहेत. आपलं लिक्विड लावून ठेवलेलं एक अर्धा तास ठेवलं मी. त्यानंतर आता बघा मी तुम्हाला दाखवते कसे डाग निघतात. आपल्याकडे जे स्क्रब असतं भांडे घासायचं ते घ्यायचं आहे आणि त्याने फक्त थोडंसं ह्या पहा हलक्या हाताने एकदम त्याच्यावर चोळायचं, पूर्ण डाग निघून जातो. हे पहा असा जास्त जोर पण लावायची गरज नाही, हलक्या हाताने जरी काढला तरी ते निघून जातं. हे पहा असा. आणि त्यानंतर आपल्या एका फरशी पुसायच्या कापडाने पुसून घ्यायचं आहे. हे पहा,
असे कोणतेही चिवट किचकट डाग असू द्या, ते ह्या लिक्विडने निघून जातात. फक्त एक दहा ते पंधरा मिनिट आणि जास्तीत जास्त एक अर्धा तास लावून ठेवायचं आणि त्यानंतर पुसून घेतलं की ते डाग निघून जातात. कशी वाटली ही ट्रिक कमेंट करून नक्की सांगा. आता इथेच मी व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सब सबस्क्राईब करा. चला तर मग आता परत भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.